नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण AACCC Ayush admission central counselling committee या राऊंड 1 एक जे राऊंड झालेला आहे त्याचा रिझल्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये गव्हर्नमेंटचे 15% संपूर्ण भारत देशातील 15% BMS colleges, त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे संपूर्ण भारत देशातील BHMS आणि BUMSच्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमधला 15% सीट्स हे Category wise मेरिटनुसार भरले जातात आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो आपल्यासमोर पहिला पहिला राऊंडचा आला आहे. वास्तविक हा जो रिझल्ट आहे तो खूप हायर साईडनं लागला आहे. आपण आता एवढा रिझल्ट विक्रमी हायर साईडनं कधीही नव्हता. आपण तुम्हाला BMSचा गव्हर्नमेंटचा Category wise Bharat देशातील संपूर्ण 15% कोट्यातील Category wise cut Offचा rank, all India rank, त्याचबरोबर स्कोअर किती होता ते बी आपण सांगतो. AACCCमधून BMSसाठी गव्हर्नमेंटच्या ओपन कॅटेगरीसाठी 598 एवढ्या मार्क्सला शेवटच्या विद्यार्थ्याला ॲडमिशन झालेलं आहे आणि त्याचा जो रँक आहे, ऑल इंडिया रँक 79,147 एवढा आहे. EWS या कॅटेगरीसाठी 592 एवढ्या मार्क्सला आणि 86,183 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्याला ऑल इंडियामधून 15%मधून BMS गव्हर्नमेंटचं शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. OBC कॅटेगरीसाठी 595 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 83,071 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला AACCCच्या ऑल इंडिया कोट्यामधून गव्हर्नमेंटचं 15%मधून पहिल्या राऊंडमध्ये शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. SC कॅटेगरीसाठी 478 रँक आहे 2,38,452 आणि ST कॅटेगरीसाठी 434, 3,09,818 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्याला BMSचं शेवटचं कॉलेज मिळालं आहे. म्हणजे BMSमध्ये ओपनसाठी 598, EWSसाठी 592, OBCसाठी 595, SCसाठी 478, STसाठी 434 असा कट ऑफ गव्हर्नमेंटचा ऑल इंडिया कोट्याचा AACCCचा, म्हणजे 21,000चं रजिस्ट्रेशन केलेला विद्यार्थ्यांचा कट ऑफ राऊंड 1मध्ये राहिलेला आहे. कोणतंही गव्हर्नमेंटचं शेवटचं कॉलेज एवढा मार्क्स मिळाला, एवढा कट ऑफ, विक्रमी कट ऑफ कधीही आजपर्यंतच्या नीटच्या इतिहासामध्ये नव्हता. 598 एवढा कट ऑफ कधीच नव्हता. त्याच अनुषंगानं आपल्याला MBBSचा पण कट ऑफ, त्याचबरोबर BMSचा सुद्धा कट ऑफ किती हायर साईडनं लागू शकतो याचा पण अंदाज आपल्यासमोर येऊ शकतो. BHMSचा गव्हर्नमेंटचा राऊंड 1 AACCCचा जो आहे त्याच्यामध्ये जनरल किंवा ओपन कॅटेगरीसाठी 532, EWSसाठी 515, OBCसाठी 525 आणि SCसाठी 431 आणि STसाठी 379. Government BHMS in India, Bharat देशातील कोणत्या ना कोणत्या गव्हर्नमेंट BHMS कॉलेजमध्ये 15% राऊंड वनमधला कट ऑफ हा एवढा एवढा हायर साईड राहिलेला आहे. BUMS, ज्याला आपण युनानी म्हणतो, त्याच्यासाठी ओपन कॅटेगरीचा 584, EWSचा 557, OBCचा 561, SCचा 449 आणि STचा 400 एवढा कट ऑफ आपल्याला AACCCमधून राहिलेला आहे. एकंदरीत AACCCच्या पहिल्या राऊंडमधून महाराष्ट्र राज्याचबरोबरच भारत देशातील सर्व कॉलेजेसचा गव्हर्नमेंटमधील 15%चा राऊंडचा कट ऑफ जो आहे तो अगदी हायर साईडने राहिला आहे. म्हणजे दरम्यान OBC, EWS आणि ओपन यांच्या मध्ये BMSमध्ये जायला झालं तर 598, EWS 592 आणि 595 एवढ्या हायर साईडनं राहिलेलं आहे. एकंदरीत BMSचा सुद्धा गव्हर्नमेंटचा कट ऑफ एकदम हायर साईडनं जाईल असंच आपल्याला सध्या तरी वाटतं. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओच्या संदर्भात इन्फॉर्मेशन देण्याचा जो प्रयत्न केला आहे तो इन्फॉर्मेशन आवडली तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.